आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण एका गोष्टीपासून करणार आहोत. गोष्ट खूप सोपी आहे, परंतु सोप्या गोष्टीमध्ये दडलेली महत्त्वाची शिकवण बऱ्याचदा आपण विसरून जात असतो. चला तर, मधमाशांचा एक ग्रुप असतो. त्या सगळ्या मिळून मध गोळा करत असतात स्वतःच्या स्वप्नांचं गोड पोळं बनवण्यासाठी. एक दिवस त्यातली एक मधमाशी म्हणते, मी गोळा केलेला मध मला माझाच पाहिजे. आणि ती त्यातून बाहेर पडते, एकटीच मध गोळा करायला सुरुवात करते. परंतु एक दिवस ती थकून जाते. परंतु दुसरीकडे बाकी मधमाशा आपल्या स्वप्नांचं गोड पोळं मिळून बनवतात. कोणी फुलं शोधतं, कोणी घरासाठी जागा शोधतं, कोणी राणी मधमाशीची काळजी घेतं. सगळेजण आपापली कामे करतात. आणि भले हे मध वाटलं गेलं जाईल हे माहीत असतानाही त्या हरत नाही, कारण त्या थकत नाही, त्या मिळून काम करतात. आता ही गोष्ट लक्षात ठेवा बरं. या व्हिडिओच्या शेवटी याचीच एक गंमत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शतश्री हर्बलसाठी जेव्हा मी तालुक्यातील महिलांसोबत काम करत होते तेव्हा मला या योजनेबाबत माहिती मिळाली. ही योजना शतश्रीचा भाग नाही किंवा शतश्री या योजनेचा भाग अजून तरी नाही, परंतु एक उद्योजिका म्हणून मला ही योजना खूप आवडली आणि याचा ग्रामीण महिलांना स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःचा, परिणामी समाजाचा विकास करण्यासाठी खूप उपयोग होईल अशी आशा आहे व शहरी भागातील महिलांना यातून प्रेरणा मिळेल हाच हेतू ठेवून हा व्हिडिओ बनवत आहे. आपण बऱ्याचदा ऐकतो, तुम्हाला एखादा उद्योग उभा करायचा म्हणजे हातात पैसा पाहिजे. पण मला असं वाटतं, पैसा तर पाहिजेच, पण त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं असतं संधी मिळणं. आज आपण महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या अशाच एका संधीबद्दल माहिती पाहणार आहोत. ही संधी आहे उमेद अभियान. उमेद, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान. उमेद या अभियानात बचत गट तयार केले जातात. महाराष्ट्र सरकारकडून प्रत्येक गावातून त्या गावाच्या लोकसंख्येनुसार CRPs नेमल्या जातात. या CRPs तुम्हाला बचत गट बनवण्याची संपूर्ण माहिती देतात, तुमचे बचत गट निर्माण करून घेतात. तुमच्या गावात कोण कोण CRP आहेत तुम्हाला माहीत आहे का या CRP बद्दल? तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा. किमान 10 महिलांचा गट तयार केलेला असतो. महिन्याला ठराविक रक्कम तुम्हाला बचतीची बँक खात्यात भरावी लागते. ही रक्कम अगदी 100 रुपयापासून सुद्धा सुरू आहे. यासाठी तुम्हाला आधार कार्ड, त्यानंतर बँकेचे खाते, पासपोर्ट साईज फोटो अशा बेसिक कागदपत्रांची गरज लागते. हे सर्व कामं आपल्याला आपल्या गावातील CRP करून देतात किंवा कामं करण्यास मदत करतात. मी पुन्हा येथे नमूद करते, तुमच्या गावातल्या CRPना भेटा, बचत गटाची माहिती घ्या, बचत गटातून उद्योग कसा उभारला जाईल याचीही माहिती घ्या.
तुम्ही ही माहिती उमेद कार्यालयाशी संपर्क करून सुद्धा घेऊ शकतात. मी इथे तुम्हाला उमेदच्या वेबसाईटचा स्क्रीनशॉट टाकत आहे, तिथे जाऊन तुम्ही सखोल माहिती घेऊ शकता. आता आपण उमेदमधून राज्यभरातून यशस्वी झालेल्या यशोगाथांची थोडक्यात माहिती पाहूया. उमेदमध्ये आदिवासी पाड्यातून सुरू झालेल्या महिलांनी नागलीचे पापड विकले, कारण तिथे नागली जास्त पिकवली जाते. कोणी मातीपासून आकर्षक वस्तू बनवल्या, कोणी आवळा कँडी बनवतं, कोणी पापड बनवतं, कोणी फळ विकतं, कोणी अगरबत्ती बनवून विकतं. अशा विविध यशोगाथा येथे आहेत. मी इथे त्याचे स्क्रीनशॉट टाकत आहे. यूट्यूबला उमेदचं चॅनल आहे, त्यावर या यशोगाथांचे संपूर्ण माहिती आहे, त्यांचे स्वतःचे व्हिडिओज आहे, त्यातून तुम्हाला अजून सखोल माहिती मिळेल व प्रेरणाही मिळेल. ज्यावेळी गावागावातून ह्या वस्तू बनवल्या जातात त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, ह्या विकायच्या कुठे? तर महाराष्ट्र सरकारने त्याचीही सोय केली आहे. त्यांनी महालक्ष्मी सरस हा मुंबई येथे होणारा खूप मोठा म्हणजे 500हून अधिक स्टॉल असणारा एक्सपो, ज्यात महिला आपल्या वस्तू विकतात, त्यांच्या वस्तू तिथे विकल्या जातात. ह्या वस्तू मुंबई येथे विकून ह्या महिला आपला भरपूर असा नफा कमवतात. परंतु जर हे फक्त ठराविक कालावधीसाठी होऊ शकतं, तुम्हाला वर्षभर विकण्यासाठी एखादा प्लॅटफॉर्म पाहिजे तर त्याचीही सोय केलेली आहे. उमेद मार्ट असं या प्लॅटफॉर्मचं नाव आहे. उमेद मार्ट हे एक ॲप आहे जिथे तुम्हाला या महिलांनी बनवलेल्या वस्तू विकत घेता येतील. उमेद मार्टची थोडक्यात माहिती मी या स्लाइडमध्ये देत आहे, ती तुम्ही बघू शकता. तुमच्याही असे बचत गटाचे काही उत्पादन असेल तर उमेद मार्टवर तुम्ही ते विकू शकतात. तुमच्या गावात तुमचा कोणता बचत गट आहे का? त्यातून तुम्ही कोणता व्यवसाय चालवतात का? किंवा तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायची इच्छा आहे का? तर तुम्ही इथे सांगू शकता, आपण कमेंटमध्ये चर्चा करू शकता. माझ्याकडे असलेलं थोडंसं ज्ञान आणि तुमच्याकडे असलेला खूप सारा अनुभव आपल्याला उपयोगी येईल. आपण मिळून काहीतरी अर्थपूर्ण करू शकतो. तर तुम्हाला असं काही करायची इच्छा आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा. जेव्हा गावागावातील बचत गटांची उत्पादनं पाहते ना, त्यावेळी असं वाटतं आपल्या भारतात किती सारं कौशल्य आहे, फक्त गरज आहे व्यासपीठांची, संधीची. पण मी याच्या बाबतीत खूप जास्त आशावादी आहे. एक दिवशी नक्की हे सगळं कौशल्य जागतिक झाल्याशिवाय राहणार नाही. आता आपल्या मधमाशीच्या गोष्टीवर येऊया. एकटं करत बसाल तर त्या मधमाशीसारखं थकून जाल. काहीतरी अर्थपूर्ण करायचं असेल तर हजार हातांची गरज लागणार आहे. त्यामुळे चला आपापल्या मधमाशीचा ग्रुप शोधूया. आजपासूनच आपल्या गोड स्वप्नांचं पोळं तयार करूया. एकत्र येऊया.
तुमच्या स्वप्नांची गोडी एक दिवस अख्खं जग चाखेल, यासाठी याबद्दल मी पूर्णपणे आशावादी आहे. चला तर मग आजपासूनच सुरू करूया. आणि शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेल, स्वप्न पाहायला दोन डोळे पुरतात, पण पूर्ण करायला हजार हातांचं बळ लागतं. शेवटी जाता जाता पुणे विमानतळावर नुकताच झालेला हा उमेद सावित्रीच्या बद्दलचा व्हिडिओ टाकत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ इथल्या उमेद सावित्री या पुणे जिल्हा परिषदेच्या महिला बचत गटाच्या विक्री दालनाचं काल उद्घाटन झालं. मान्यवरांनी दालनाची पाहणी करून महिलांशी संवाद साधला आणि दालनातील वस्तूंची माहिती घेतली.
अशाच नवनवीन माहितीसाठी व नवनवीन प्रेरणेसाठी Ahillya's Diary हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर नेते देखील यावेळी उपस्थित होते.
भेटत राहू, बोलत राहू. Thank you.
भारतीय विमानतळ प्राधिकरणाद्वारे अवसर या योजनेअंतर्गत स्थानिक स्वयंसहायता समूहातील कुशल कारागिरांना त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना प्रोत्साहन देण्यासाठी विमानतळावर विक्रीसाठी जागा उपलब्ध करून दिली जाते. या योजनेअंतर्गत उमेदच्या स्वयंसहायता बचत गटांच्या महिलांना या दालनासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली. या माध्यमातून महाराष्ट्रात महिला बचत गटांना पहिल्यांदाच अशी संधी मिळाली आहे.